नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, कोजागिरी पौर्णिमेची रात्र आलेली आहे. तर मित्रांनो, या कोजागिरी पौर्णिमेबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री जागरण आणि पूजा केल्याने काय फलप्राप्ती होते, तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या व्रताचे महत्त्व आणि कोजागिरी पौर्णिमेची काही पौराणिक कथा यामध्ये आपण सांगणार आहोत. चला तर मग पाहूया. मैत्रिणींनो, 6 ऑक्टोबर रोजी कोजागिरी पौर्णिमा आहे आणि या रात्री जागरण आणि पूजन केले जाते. पण कोजागिरीचे जागरण हे विशेष आहे. त्या दिवशी केवळ जागायचे नाही तर लक्ष्मीची उपासना करायची असते, नामस्मरण करायचे असते, गप्पा गाणी म्हणत रात्र जागवायची, त्यामुळे लक्ष्मी कृपा होते असे शास्त्रामध्ये म्हटले जाते. पण हे खरे आहे का? अश्विन शुद्ध पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा म्हणतात. जो जागत असेल त्याला देवीचा आशीर्वाद मिळतो आणि खुद्द लक्ष्मीचा वरदहस्त म्हणजे धनसंपत्तीचा वर्षाव. हे महत्त्व लक्षात घेऊन अनेक जण कोजागिरी पौर्णिमेचे व्रत करतात. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागृताचा उत्सव, वैभवाचा उत्सव, आनंदाचा उत्सव. जागे राहणे म्हणजे केवळ झोपलेले नसणे हा त्याचा अर्थ नाही. मोबाईल हाती आल्यापासून तसे जागरण तर आपण रोजच करतो, परंतु आपल्या कर्तव्याप्रती, धर्माप्रती, संस्कृतीप्रती जागृत असणे महत्त्वाचे. जो कोणी अशा पद्धतीने जागृत असतो अशा जागृत माणसाला लक्ष्मी प्राप्त होते. आळशी, प्रमादी, झोपाळू माणसांपासून लक्ष्मी दूर जाते. कोजागिरी पौर्णिमेला चंद्र 16 काळांनी फुललेला असतो. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने त्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या जास्त जवळ असतो. संपूर्ण वर्षापेक्षा त्या दिवसाचा चंद्र सर्वात मोठा असतो. चातुर्मासात मेघ भरलेले असल्यामुळे चंद्रदर्शन होत नाही. त्यामुळे पाऊस गेल्यानंतरच्या निरभ्र आकाशात चंद्र अधिक आकर्षक वाटतो. चंद्राजवळ सुंदरता आणि शीतलता आहे, ती आपल्याही आयुष्यात यावी हा चंद्रदर्शनाचा हेतू. आपल्या सभोवताली अतिशांत वृत्तीचे लोक, संत वृत्तीचे लोक असतील तर आपण त्यांच्या सहवासात रमतो, त्यांच्यासारखा होण्याचा प्रयत्न करतो. चंद्रदर्शन ही असेच विलोभनीय असते. कोजागिरी निमित्त त्यांच्या सानिध्यात वेळ घालवणे हे निमित्त. त्या निमित्ताने खाण्याचे, गाण्याचे कार्यक्रम रंगतात. चंद्रावर आधारित गाण्यांनी वातावरणात आणखीनच प्रसन्नता येते. लक्ष्मीचे वाहन हत्ती असल्यामुळे पाटावर रांगोळी किंवा तांदूळाचे हत्ती रेखाटून त्याला हळदी कुंकू वाहिले जाते.
फुले, हार वाहिले जातात. श्रीसुक्त आणि देवीचे स्तोत्र म्हटले जाते. देवीला आणि चंद्राला दुधासारखे नैवेद्य दाखवले जातो. चंद्रकिरणे दुधात पडल्यावर तो प्रसाद सर्वांना वाटला जातो. दुधाच्या जोडीला पोह्याचा बेत ठेवला जातो. पूजा झाली की देवीचा श्लोक म्हणून पूजेची सांगता केली जाते. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे शरद पौर्णिमेच्या व्रताची एक पौराणिक कथा आहे. एका सावकाराला दोन मुली होत्या. त्या दोन्ही मुली पौर्णिमेचे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असत, पण त्यापैकी मोठी मुलगी हे व्रत पूर्ण विधिविधानाने किंवा नियमानुसार पाळायची, तर लहान मुलगी मात्र ते व्रत अर्धवट करायची, त्यात काही चुका करत असे. याचा परिणाम असा झाला की लहान मुलीची जी मुले जन्माला यायची ती जन्मचत किंवा लगेचच मरण पावत असत. त्यामुळे ती खूप दुःखी होती. लहान मुलीने जेव्हा ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले तेव्हा त्यांनी तिला स्पष्टपणे सांगितले, तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण करत नाहीस, ते अर्धवट ठेवतेस, म्हणूनच तुझी मुले जिवंत राहत नाहीत. जर तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण नियमाने आणि श्रद्धेने केलीस तर तुझी मुले नक्कीच जिवंत राहतील. ब्राह्मणाने दिलेल्या सल्ल्यानुसार त्या लहान मुलीने पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिपूर्वक आणि निष्ठेने केले. त्यानंतर तिच्या घरी एक गोंडस मुलगा जन्माला आला, पण दुर्दैवाने तोही लगेचच मरण पावला. लहान मुलीला खूप दुःख झाले. तिने त्या मृत मुलाला एका पाटावर झोपवले. तिने त्याच्यावर एक कापड झाकले. मग तिने आपल्या मोठ्या बहिणीला घरी बोलावले. तिने मोठ्या बहिणीला त्याच पाटावर बसायला सांगितले जिथे मृत मुलगा होता. जेव्हा मोठी बहीण त्या पाटावर बसायला लागली तेव्हा तिचा घागरा त्या मुलाला लागला. हा एक चमत्कार होता. त्या क्षणी तो मुलगा रडू लागला. हे पाहून मोठी बहीण खूप आश्चर्यचकित झाली आणि थोडी रागावली सुद्धा. ती म्हणाली, तू मला असे का करायला लावलेस? जर मी यावर बसली असते तर हा मुलगा मेला असता. तेव्हा लहान बहिणीने तिला शांतपणे उत्तर दिले. बहीण म्हणाली, हा मुलगा आधीच मृत होता. तुझ्या नशिबामुळे आणि तुझ्या पुण्याईमुळेच तो आता जिवंत झाला आहे. या अद्भुत घटनेनंतर संपूर्ण गावात दवंडी पिटवण्यात आली. पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिविधानानेच आणि श्रद्धेने करावे असे लोकांना सांगण्यात आले. आपल्या भारतीय संस्कृतीतील जुन्या रूढी परंपरांना किती महत्व आहे हे यातून सिद्ध होते. त्यामुळे आजही अनेक जण पौर्णिमेचा उपवास श्रद्धेने आणि भक्तिभावाने पूर्ण नियमानुसार करतात. अशा व्यक्तींना निश्चितच या व्रताचे शुभ फळ मिळते. लक्ष्मी देवीच्या आशीर्वादामुळे धन, धान्य, वैभव, ऐश्वर प्राप्त होते अशी मान्यता आहे. या दिवशी श्री सूक्त, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम आदीचे पठण करणे शुभ मानले जाते. प्राचीन मान्यतेनुसार शरद पौर्णिमेच्या दिवशी खीर आणि मसाला दूध बनवले जाते. शरद पौर्णिमेच्या दिवशी दूध, तांदूळ, साखर, मखना इत्यादी पदार्थांची खीर आणि मसाला दूध चंद्राच्या प्रकाशात ठेवले जाते. रात्रभर चंद्राच्या प्रकाशात खीर आणि दूध ठेवल्याने औषधी गुणधर्म प्राप्त होतात.
ही खीर खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते, लोक निरोगी राहतात. विशेषतः मानसिक आजारामध्ये चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे अनेक रोगांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. चंद्राच्या 16 कला म्हणजे 16 गुण मानले जातात. प्रत्येक गुण हा एका कलेशी निगडित असतो अशी हिंदू धर्मात श्रद्धा आहे. तर सर्व 16 कला एका आदर्श व्यक्तिमत्वात उपस्थित असतात. भगवान श्री विष्णू हे 16 कला असलेले एक आदर्श व्यक्तिमत्व मानले जाते. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचा पूर्ण अवतार मानले जातात. तर भगवान श्रीरामांमध्ये केवळ 12 कलांचे मिश्रण होते असे मानले जाते. या कारणास्तव कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवांची पूजा करण्याचे खूप महत्त्व आहे. कला म्हणजे प्रकाशाच्या त्या अवस्था ज्या चंद्र पृथ्वीवर वेगवेगळ्या आकारात दिसतो. अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचा प्रकाशित भाग हळूहळू वाढत जातो आणि पौर्णिमेनंतर कमी होत जातो. याला चंद्राच्या कला म्हणतात. तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे कोजागिरी पौर्णिमा ही साजरी केली जाते. या दिवशी चंद्राचे अशा प्रकारे महत्त्व आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि असेच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.